हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Stimulus. Stimulusच्या मराठीत अर्थ उत्तेजन, प्रेरणा, प्रोत्साहन, चेतक, उद्दीपक, उत्तेजक किंवा उत्तेजन देणारी गोष्ट होत आहे. Stimulusला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Light is a stimulus to growth in plants. दुसरा वाक्य आहे, Foreign investment has been a stimulus to the economy. तिसरा वाक्य आहे, Books provide children with ideas and a stimulus for play. चौथा वाक्य आहे, Her words of praise were a stimulus to work harder. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.